तर हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत साबुदाणा वडा रेसिपी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग बघूया. तर ही एक वाटी साबुदाणा मी रात्री भिजत टाकलेला होता, तर तो एवढा झाला आहे आपला आणि तो पातळसर थोडा झालेला आहे. आणि एक वाटी आपण उकळलेला बटाटा, एक वाटी शेंगदाण्यांचं कूट थोडंसं जाडसर वाटलेलं, ह्या हिरव्या मिरच्या आणि याच्यात मी थोडंसं जिरं वाटून घेतलेलं आहे. ह्या जिरं थोडंसं आपण वरतून टाकणार आहे आणि ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या आपण चटणीसाठी यूज करणार आहेत. तसं चवीनुसार मीठ, आपण शेंगदाण्यांची चटणीसाठी थोडेसे शेंगदाणे घेतले, दही आणि थोडी साखर पण टाकणार आहोत. आता हे आपण साबुदाणा एका ताटामध्ये टाकून घेऊ आणि मग हा जो आपला साबुदाणा आहे त्याला आपण पातळ असं बारीक करून घेऊ, जेणेकरून आपले जे वडे आहेत ते फुटणार नाहीत किंवा तेलामधून उडणार नाहीत. मी आता हे पूर्ण बारीक करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हा साबुदाणा हाताने पूर्ण बारीक करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकू उकळलेला बटाटा, तो पण तुम्ही खिसणीवर खिसू शकता. आता याच्यामध्ये आपण हा बटाटा मिक्स करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण टाकू शेंगदाण्यांचं कूट एक वाटी. हे थोडंसं शेंगदाणे जाडसर ठेवायचे म्हणजे आता यामध्ये टाकू आपण थोडंसं अख्खं जिरं, त्याच्यानंतर आपण टाकू त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आता यामध्ये आपण टाकणार आहे बारीक वाटलेली मिरची आणि जिरं. याने काय होतं, जी मिरचीची टेस्ट आहे ती सगळी पूर्ण वड्यांमध्ये येते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही तिखट किंवा कट करून मिरचीसुद्धा टाकू शकता. तर हे बघा, आता हे असं पूर्ण सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे आपण थोडंसं पाण्याचा हात घेऊ, जेणेकरून आपला जो वडा आहे तो आपल्या हाताला चिपकणार नाही. आणि याचे छान असे चपटे चपटे वडे तयार करून घेऊ. आपल्याला जे साईज पाहिजे त्या साईजचे आपण वडे तयार करू शकतो. कोणाला जर गोल आवडत असतील तर गोल पण करू शकता किंवा चपटे. चपटे केल्याने काय होतं, आपला जो वडा आहे तो एकदम सगळ्या बाजूंनी छान तेलात फ्राय होतो. आणि असेच मी सगळे वडे तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे बघा, इथे आपले सगळे असे वडे तयार झालेले आहेत आणि इकडे आता तापायला पण मी ठेवलेलं आहे. आपलं आता जोपर्यंत तेल गरम होते तोपर्यंत आपण आता इकडे चटणी बनवून घेऊ. चटणीसाठी आपण इथे घेतलेले शेंगदाणे, ते एका मिक्सरच्या जारमध्ये आपण टाकून घेऊ. नंतर त्याच्यामध्ये आपण टाकू 4 ते 5 हिरव्या मिरच्या. तुम्हाला जर आवडत नसेल तर 1 किंवा 2 सुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर थोडंसं जिरं टाकू, जिऱ्याने खूप छान अशी टेस्ट येते. नंतर त्याच्यामध्ये आपण टाकू थोडीशी साखर. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये लिंबाचा रससुद्धा घालू शकता. जर तुमच्याकडे दही अवेलेबल नसेल तर टाकू शकता, पण माझ्याकडे आहे त्याच्यामुळे मी आता याच्यामध्ये अर्धा वाटी दही टाकणार आहे. आणि आपल्या चवीनुसार त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर आपण हे पाणी न टाकता मिक्सरमधून फिरवून घेऊ. चला तर आता हे मिक्सरमधून फिरवून घेते आणि मग तुम्हाला तर हे बघा आता इथे आपली चटणी ही रेडी आहे. आता आपलं तेल एकदम तापलेलं होतं आणि मी त्याच्यामध्ये 2 वडे टाकलेले आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवायची जेव्हा आपण स्टार्टिंगला वडे टाकतो, नंतर जेव्हा एक साईडने फ्राय होतात तेव्हा आपण गॅसची फ्लेम कमी करायची. आता एक साईडने थोडंसं झालेलं आहे फ्राय, त्याच्यामुळे मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. तर हे बघा आता इथे आपले वडे एका साईडने पूर्ण छान फ्राय झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या साईडने पण फ्राय करतोय. तर हे बघा आता इथे आपले वडे छान तयार झालेले आहेत आणि त्याच्यासोबत चटणी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.